मंडळी नमस्कार. अंमली पदार्थांचे नशा केवळ शरीरावरच नव्हे तर आपल्या मनोव्यापारावर, कुटुंबावर, समाजावर आणि एकंदरीतच राष्ट्राच्या स्वास्थ्यावर आणि अर्थव्यवस्थेवर, भविष्यावर वाईट परिणाम करतात. केवळ मौज म्हणून, ट्रायल म्हणून हौशेपोटी घेतलेल्या नशेचा कधी माणसाला विळखा पडतो हे कळत देखील नाही आणि नशा करणाऱ्याचे संपूर्ण आयुष्य आणि कुटुंब उद्ध्वस्त होतं. अंमली पदार्थांमुळे तरुण पिढीला व्यसनाधीन होऊ नये याकरिता अशा पद्धतीचे जे अंमली पदार्थाच्या व्यापारांमध्ये गुंतलेले आहेत अशा इसमांवर कडक कायदेशीर कारवाई करण्याची आपले जबाबदारी आहे. व्यसनाधीन झालेल्यांना त्यातून बाहेर काढणे, त्यांचे डी ॲडिक्शन करून घेणे हे देखील आपले सर्वांचे कर्तव्यच नाही तर एक सामाजिक जबाबदारी देखील आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपल्या आसपास असे अंमली पदार्थांची विक्री करणारे किंवा अंमली पदार्थांचे सेवन करणारे कुणी आढळून आल्यास याची माहिती आपण आपल्या नजीकच्या पोलीस स्टेशनला किंवा आमच्या सिंधुदुर्ग पोलिसांच्या नियंत्रण कक्षाला double two eight six one four किंवा double two eight two double zero या क्रमांकावर द्यावी किंवा या संबंधातली कोणतीही गोपनीय माहिती आपल्याकडे असेल तर आपण समक्ष मला भेटून कार्यालयीन वेळेत ही माहिती देऊ शकता. चला, आपण सर्व मिळून या अंमली पदार्थांना आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातून व आपल्या आयुष्यातून कायमचे हद्दपार करूया.